Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोबीपासून असा चटपटीत Nashta तयार करणार आहोत की कोबी न खाणारे देखील आवडीने खातील. इतका स्वादिष्ट हा Nashta की तुम्ही नेहमी हा Nashta तयार करून खातील. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी कोबी घेतलेला आहे, हा अर्धा कोबी आहे, ह्यातील अर्धा कोबी आपण वापरणार आहोत. तर इथे मी हा अर्धा कोबी कट करून घेतलेला आहे आणि आता किसणीने आपण कोबी किसून घेऊया. तर इथे बघा मस्त असा बारीक कोबी किसून झालेला आहे. तर संपूर्ण कोबी मी किसून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपण हा कोबी काढून घेऊया आणि ह्यामध्ये आपण मीठ घालून 5 ते 7 मिनिटं ह्याला झाकून ठेवणार आहोत. तर इथे हे जे मी मीठ वापरलेलं आहे ते संपूर्ण रेसिपी करताच पीठ वापरलेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊया आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता कोबी जो आहे तो नरम झालेला आहे, त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हा जो कोबी आहे तो आपण पिळून घेणार आहोत, त्यातलं पाणी काढून टाकणार आहोत. हे जे पाणी आहे ते आपण नंतर वापरणार आहोत. आता इथे एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे 1.5 पळी आणि त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे, थोडासा हिंग घातलेला आहे चिमूटभर आणि ह्यामध्येच मी आलं लसूण मिरची पेस्ट घेतलेली आहे 1 मोठा चमचा. तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार हे वापरायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण मसाले घालूया. धणा पावडर 1 चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, पाव चमचा मी हळद घातलेली आहे, 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर वापरलेली आहे. काश्मीरी रेड चिली पावडर ही तिखट नसते कारण आपण मिरचीचा देखील वापर केलेला आहे, तर तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण कोबी घालणार आहोत. कोबीतलं पाणी आपण सर्व काढून घेतलेलं आहे, त्यामुळे हा आता व्यवस्थित ड्राय झालेला आहे. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडंसं शिजवून घेऊया. आता बघा मस्त कोबी आपण शिजवून घेतलेला आहे, छान ड्राय झालेला आहे. आणि ह्यामध्येच आता आपण गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे चाट मसाला, तर मी इथे अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे आणि कोथिंबीर घालूया. आणि आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपलं स्टफिंग जे आहे ते व्यवस्थित आता झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून ह्याला थंड करून ठेवणार आहोत. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून ह्याला आपण थंड करून घेऊया. हे थंड होतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी एक पराती घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी गव्हाचं पीठ काढून घेते आहे 1.5 कप. ह्यामध्येच मी 2 मोठे चमचे बेसन घातलेलं आहे. बेसनमुळे बाइंडिंग चांगलं येतं आणि स्वाद देखील चांगला येतो. त्यानंतर मी अर्धा चमचा इथे ओवा घातलेला आहे आणि तो कुस्करून घालायचा आहे.
त्यानंतर 1 मोठा चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे. तर कसुरी मेथीमुळे स्वाद चांगला येतो आणि ओव्यामुळे डायजेशन चांगलं होतं, म्हणून हे आपण वापरलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर कोबीचं जे पाणी आहे ते पाणी टाकून न देता आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. तर कोबीच्या पाण्यामध्ये मीठ आहे, त्यामुळे पिठामध्ये मी मीठ वापरलेलं नाही आहे. तसंच आपण स्टफिंगमध्ये देखील मीठ वापरलेलं नाही आहे, कारण कोबीमध्ये आपण मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे एवढं मीठ रेसिपीसाठी पुरेसं आहे. जर तुम्ही जास्त मीठ खात असाल तर मग थोडंसं तुम्ही टेस्टनुसार वाढवू शकता. तर आता इथे कोबीचं पाणी मी संपूर्ण वापरलेलं आहे. त्यानंतर साधं पाणी घेऊन आपण हे पीठ मळून घेणार आहोत आणि पीठ मळताना ते थोडंसं सैलसरच आपल्याला भिजवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मी हे जे पीठ तयार केलेलं आहे ते खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं पीठ मळलेलं आहे. व्यवस्थित ह्याला मळून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं आणि एक 5 मिनटं आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. तर आता पीठ तुम्ही पाहू शकता मळून झालेलं आहे. ह्याला आपण झाकून ठेवू 5 मिनिटांकरता. 5 मिनिटांनंतर हे जे पीठ आहे ते छान सेट झालेलं आहे. तर आता आपण ह्यातला एक गोळा काढून घेऊया आणि त्याला व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. गव्हाचंच सुकं पीठ घ्यायचं, त्यात घोळवून घ्यायचं आणि आता ह्याची आपण पोळी लाटून घेऊया. पोळी जर चिकटत असेल तर थोडंसं सुक्या पिठाचा वापर करायचा आणि जशी आपण चपाती बनवतो तशीच चपाती बनवायची आहे. तर इथे ही पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. त्यानंतर सुकं पीठ घालूया आपण आणि हे जे स्टफिंग आहे ते आपलं थंड झालेलं आहे. तर आता ह्यातलं स्टफिंग आपण ह्यामध्ये ठेवून देऊया. तर स्टफिंग भरपूर वापरायचं आहे, म्हणजे मग पराठा जो आहे तो छान लागतो. तर आता ह्याला चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा फोल्ड तयार करून घ्यायचा आहे. तर असा मस्त चौकोन तयार करून घ्यायचा, थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि आता सुक्या पिठामध्ये हे घोळवून ह्याचा आपण पराठा तयार करणार आहोत. तर हा पराठा आपण चौकोनी पराठा तयार करणार आहोत. तर व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने आता आपल्याला हे प्रेस करून लाटून घ्यायचं आहे. लाटताना खूप जोर लावून लाटायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने हा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला हा पराठा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला शेकून घेऊया. 2 मिनिटांनंतर आपण ह्याला उलट करायचं आहे आणि त्यानंतर तूप किंवा तेल तुम्ही वापरू शकता. तूप वापरलं तर जबरदस्त हा पराठा लागतो, पण मी इथे तेल वापरलेलं आहे. आणि व्यवस्थित आपण ह्याला मीडियम फ्लेमवर शेकून घेणार आहोत.
अगदी सुंदर हे पराठे तयार होतात. इतका स्वादिष्ट हा पराठा तयार होतो. तुम्ही ह्याचं चव जी आहे ती बिलकुल विसरणार नाहीत असा हा पराठा तयार होतो. आणि ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा हे पराठे आवडीने खातील, इतका हा सुंदर पराठा तयार होतो. तर हे बघा, मस्त खुसखुशीत हा पराठा तयार झालेला आहे, आपण काढून घेतलेला आहे. आणि असाच मी एक दुसरा पराठा देखील तयार केलेला आहे. तर हे पराठे तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, जेवणासाठी बनवू शकता, मुलांना टिफिनला देखील देऊ शकता. मस्त हा खुसखुशीत पराठा तयार होतो, चवही त्याची खूप सुंदर आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की हा पराठा आतून कसा आहे. हा पराठा तुम्ही नुसताही खाऊ शकता, पण दहीसोबत ह्याला सर्व करू शकता. हा बघा, आतून किती मस्त हा पराठा तयार झालेला आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करू शकता. काही कमेंट्स असतील तर लिहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत take care and bye bye.